एक मोठा शेतकरी होता ज्याचे नाव बापू पाटील होते. 5 वीटभट्ट्यांव्यतिरिक्त त्यांच्याकडे 70 एकर जमीन होती. संपूर्ण गावात त्यांचा दबदबा वेगळाच होता. त्यांना प्रतिष्ठा, मानसन्मान सगळं काही मिळालं होतं. त्यांच्या कुटुंबात 4 सदस्य होते. नवरा बायको, एक मुलगा आणि एक मुलगी. मुलगी MBBSचं शिक्षण घेत होती तर मुलगा BTechचं शिक्षण घेत होता. त्याचं नाव मनोज पाटील होतं. शिक्षण पूर्ण झाल्यावर मनोज पाटीलने काही महिन्यांसाठी एका कंपनीत नोकरी केली, जिथे त्याला महिन्याला 50,000 रुपये इतका पगार मिळत होता. पण एके दिवशी त्याचे वडील बापू पाटील त्याला म्हणाले की, बाळा, प्रायव्हेट नोकरी सोडून घरी ये आणि आपला जो व्यवसाय आहे तो सांभाळ. वडिलांचं म्हणणे मान्य करून मनोज नोकरी सोडून घरी आला आणि वीटभट्टीचा व्यवसाय सांभाळू लागला. एके दिवशी सकाळी जेव्हा तो बाहेर फिरत होता, त्याने पाहिलं की एक सुंदर मुलगी चिखलात उभी आहे. ती पाण्याने चिखल भिजवत आहे आणि फावड्याने तो ढकलत आहे. त्यानंतर ती स्वतःच्या पायांनी चिखल एकत्र मिक्स करत होती. तिच्या कपाळावर घामाचे थेंब अगदी मोत्यासारखे चमकत होते. ती संपूर्णपणे घामाने ओथंबून गेली होती, तरीसुद्धा ती तिच्या कामात गुंतलेली होती. मनोज पाटील तिच्याकडे पाहतच राहिला. तिचा चेहरा घामाने चमकत होता आणि तिचे हातपाय पूर्णपणे मातीने माखलेले होते. ती मुलगी ललिता होती. ललिताची नजर जेव्हा मनोज पाटीलकडे गेली तेव्हा ती पटकन चिखलातून बाहेर आली आणि बाजूला पडलेला तिचा दुपट्टा उचलून अंगावर घेतला. मनोज पाटील काही क्षण तिच्याकडे पाहतच राहिला आणि मग तो ऑफिसला परत गेला. दुसऱ्या दिवशी मनोज पाटील पुन्हा गेला. त्याने पाहिलं ललिता त्याच चिखलात काम करत होती. घामाने पुन्हा एकदा ओथंबलेली होती. चिखल आपल्या पायांनी मळत होती, ज्या चिखलाचा उपयोग विटा बनवण्यासाठी केला जातो. जेव्हा ललिताची नजर पुन्हा मनोज पाटलाकडे गेली तेव्हा तिने तात्काळ आपला दुपट्टा उचलून अंगावर पांघरला आणि दुपट्टा ओढून घेतला. संध्याकाळ झाली की ललिता तिच्या आईवडिलांसोबत कोरड्या विटा गोळा करत असायची. ती सतत काही ना काही काम करत राहायची. तिसऱ्या दिवशी मनोज पुन्हा तेथे गेला, पण त्याने पाहिलं की ललिता तिथे नव्हती. तिचे आईवडीलही तिथे दिसत नव्हते. तो इकडे तिकडे सगळीकडे त्यांना शोधत होता. त्याने संपूर्ण वीटभट्टीचा कोपरान कोपरा शोधून काढला. जिथे ते लोक जेवण बनवत आणि खात होते तिथेही गेला, पण ललिता त्याला कुठेही दिसली नाही. थकून भागून मनोज पाटील घामाने ओथंबलेला ऑफिसमध्ये परतला आणि सोफ्यावर जाऊन बसला. त्याने AC चालू केला आणि काही वेळ शांत बसला. मग पुन्हा बाहेर गेला. संध्याकाळी तो पुन्हा त्याला बघायला गेला, पण ललिता काही दिसली नाही.
संपूर्ण आठवडाभर मनोज पाटील वीटभट्ट्यांच्या परिसरात चकरा मारत राहिला, पण ना ललिता दिसली ना तिचे आई-वडील. आठव्या दिवशी मनोज पुन्हा तिथे गेला आणि त्याने पाहिलं की ललिता पुन्हा त्या चिखलात काम करत होती. तिला पाहून मनोज खूप खुश झाला. तो ताबडतोब तिच्या जवळ गेला आणि म्हणाला, कुठे गेली होतीस ललिता? ललिता म्हणाली, कुठेही नाही, मी तर इथेच होते. मनोज म्हणाला, मी रोज इथे येत होतो, पण तू दिसली नाहीस, मग तू इथे कशी होतीस? तेवढ्यात ललिताचे आई-वडीलही तेथे आले. त्यांनी मनोजला नमस्ते केले, कारण त्यांना माहीत होतं की तो मालकाचा मुलगा आहे आणि नुकताच तेथे आलेला आहे. मनोजने त्यांच्याशी बोलत विचारलं, तुम्ही किती वर्षापासून येथे काम करता? ललिताच्या वडिलांनी उत्तर दिलं, आम्ही गेल्या 15 वर्षापासून इथे काम करतो. मनोजने मग ललिताबद्दल विचारलं तेव्हा तिच्या वडिलांनी सांगितलं की ही आमची मुलगी आहे. तेव्हा मनोज म्हणाला, तुमची मुलगी खूप काम करते, खूप परिश्रमी आहे. इथल्या मुली इतकं काम करत नाहीत. आमच्या घरी असलेल्या मुली तर पोळ्या बनवण्यासाठी पीठही मळत नाहीत आणि ही मुलगी तर पूर्ण ट्रॉलीभर माती मळत असते. किती परिश्रमी आहे. त्यावर ललिताचे आई-वडील म्हणाले की हो, परिश्रमी तर खूप आहे, खूप काम करते. मनोज म्हणाला की तुमची मुलगी खूप चांगली आहे. हे ऐकताच ललिता लगेच म्हणाली, thank you. तिच्या या दोन इंग्रजी शब्दांवर तिच्या आईवडिलांना मोठा अभिमान वाटला. ते म्हणाले की भाऊ, ही आमची मुलगी शिकलेली आहे, खूप हुशार आहे. ती आधी तिच्या आजीकडे राहायची, तिथून 12वी उत्तीर्ण झाली, पण तिच्या आजीचं निधन झालं म्हणून ती आमच्याकडे आली. आता आम्ही तिला इथेच ठेवतोय. 1-2 वर्षात तिचं लग्न लावून देऊ, ती निघून जाईल. तेव्हा ललिताच्या आईवडिलांनी तिची प्रशंसा करत सांगितलं की ती अभ्यासात खूप हुशार होती. तेव्हा मनोजने विचारलं की कुठल्या विषयात 12वी पूर्ण केली आहे? ललिता म्हणाली की कॉमर्समध्ये केली आहे. हे ऐकून मनोज एकदम आश्चर्यचकित झाला आणि म्हणाला की कॉमर्स, ते तर खूप कठीण असतं. ललिता हसून म्हणाली की काहीही कठीण नसतं, कुठलंही काम कठीण नसतं. अकाउंट तर माझा आवडता विषय होता. त्याने काही प्रश्न विचारले, त्याचे तिने अगदी सखोल उत्तरं दिली आणि मनोज त्याच वेळेस मोबाईलमध्ये चेक करू लागला ती बरोबर सांगते का. ललिताने अगदी बरोबर उत्तरं दिली होती. तेव्हा मनोज खूप आश्चर्यचकित झाला आणि तिच्या बुद्धिमत्तेने प्रभावितही झाला. तो म्हणाला की तू या विटेचं क्षेत्रफळ काढू शकतेस का? ललिता हसूनच म्हणाली, फक्त विटेचेच का? तुम्ही सांगाल तर मी तुमच्या संपूर्ण वीटभट्टीचे क्षेत्रफळ काढू शकते. तुम्हाला हवं तर या चिमणीचे क्षेत्रफळ सांगते.
जिथे तुम्ही बसलेले आहात त्या ऑफिसचंही सांगू शकते. कुठल्याही गोष्टीचे क्षेत्रफळ मी सहज काढू शकते. मनोजने तिचं उत्तर ऐकून समजला की ती केवळ सुंदरच नाही तर खूप हुशार आणि गणितात निपुण आहे. त्याने तिला अजून काही प्रश्न विचारले आणि तिच्या उत्तरांनी तो आणखीन प्रभावित झाला. ललिताचे आईवडीलही तेथेच होते. त्यांनी मनोजकडे पाहत विचारलं की साहेब, आमची मुलगी कशी वाटते? काही शिकलेली आहे का? मनोज हसूनच म्हणाला की बाबा, काय सांगू तुम्हाला, तुमची मुलगी म्हणजे एकदम जिनियस आहे. तुम्ही कदाचित समजू शकणार नाही, पण ती कोणतीही परीक्षा सहज पास करू शकते. ती इतकी शिकलेली आणि परिश्रमी आहे की खरंच प्रभावशाली आहे. आणि हो, ती खूपच सुंदरही आहे. मित्रांनो, त्यानंतर मनोज तिथून निघून गेला, पण संध्याकाळी पुन्हा परत आला. 2-4 दिवस मनोज आणि ललिता फक्त गप्पा मारत राहिले. कधी इकडच्या तर कधी तिकडच्या गोष्टींवर बोलत राहिले. बोलता बोलता ते दोघेही एकमेकांकडे आकर्षित होऊ लागले. दोघांनाही नजरेनजरेतून एकमेकांवर प्रेम होऊ लागलं होतं. मनोज 2 दिवसांसाठी आपल्या बहिणीला भेटण्यासाठी पुणे येथे गेला, कारण ती तिथे MBBSचं शिक्षण घेत होती. तिला भेटून परत आल्यावर तिसऱ्या दिवशी मनोज ललिताजवळ गेला, पण ललिता त्या दिवशी थोडी उदास वाटत होती. मात्र मनोजला पाहताच ती खूप खुश झाली आणि म्हणाली की कुठे गेले होते तुम्ही, सांगितलंही नाही? मनोज म्हणाला, का सांगायची गरज होती का? ललिता म्हणाली की कोणीतरी तुमची वाट पाहत होतं. मनोजने विचारलं की कोण माझी वाट पाहत होतं? ललिता म्हणाली की तुमच्याकडे काम करणाऱ्या कोणत्या तरी मुलीने वाट पाहिली असावी. मनोज हसतच म्हणाला, काय सांगतेस, खरंच माझी वाट पाहत होतीस का ललिता? ललिता म्हणाली, हो, का नाही? मनोज म्हणाला की अच्छा, पण मीही एक आठवडाभर तुझी वाट पाहिली होती, तेव्हा तुम्हीच सांगा तुम्ही कुठे गेला होतात? ललिता म्हणाली की आम्ही दुसऱ्या वीटभट्टीवर काम करायला गेलो होतो, काही अर्जंट काम होतं म्हणून तिकडे गेलो होतो, म्हणून मी इथे एक आठवडा नव्हते. त्या दिवशी मी तुमच्याशी खोटं बोलले की मी इथेच होते. हे ऐकून मनोज म्हणाला की मी तर माझ्या लाडक्या बहिणीला भेटायला गेलो होतो, तिचं लग्न ठरवायचं आहे, मुलगा शोधायचा आहे, त्यासाठी काही दिवस बाहेर जावं लागणार आहे. ललिता म्हणाली की अच्छा, आणि तुम्ही कधी लग्न करणार? मनोज त्यावर हसतच म्हणाला, माझं लग्न तर आधीच झालंय, मी आधीच लग्न केलेलं आहे. हे ऐकताच ललिता चिखलातून बाहेर पडली. तिचा चेहरा एकदम बदललेला होता आणि ललिता डोकं खाली घालून बसते. मनोज तिच्याजवळ जातो आणि विचारतो, काय झालं?
अरे मी फक्त मस्करी करत होतो. ललिता डोळ्यातून अश्रू ढाळत त्याच्याकडे पाहते आणि म्हणते की नाही, तुम्ही मस्करी करत नाही आहात. मनोज म्हणतो, अरे खरंच मी फक्त मस्करी करत होतो. माझं लग्न झालं नाहीये, तुझी शपथ घेऊन सांगतो. ललिता म्हणते की प्लीज तुम्ही आता इथून निघून जा, तुम्ही खोटं बोलत आहात. मनोज म्हणतो की खरंच खोटं नाही बोलत आहे, बघ मी तुझी शपथ घेत आहे. ललिता त्यावर म्हणते की मी कोण आहे तुमची माझी शपथ घेत आहात? त्यावर मनोज तिचा हात धरतो आणि म्हणतो की तुला माहीत नाही का तू माझ्यासाठी कोण आहेस? दोघेही एकमेकांच्या डोळ्यात डोळे घालून पाहतात. त्यांच्या हृदयाचा आवाज त्यांना सांगत असतो आणि मग दोघेही एकमेकांना मिठी मारतात. ती अशी होती की त्यांना हेही भान राहत नाही की ते कुठे आहेत, कोणी त्यांना पाहत आहे का. 10 सेकंद, 20 सेकंद, 30 सेकंद, अगदी 1 मिनिट ते असेच एकमेकांना मिठी मारून राहतात. त्याच वेळेस ललिताची आई जी विटा पाडण्यासाठी आली होती लांबूनच हे पाहते. त्यांना सावध करण्यासाठी ती मुद्दाम काही आवाज करते. हा आवाज त्यांच्या कानावर पडताच दोघेही पटकन एकमेकांपासून दूर होतात आणि उभे राहतात. त्यानंतर ललिताची आई त्यांच्याजवळ येते आणि त्या दोघांनी मनोमन देवाचे आभार मानले की आईने काहीही विचारलं नाही की चला कुणी पाहिलंही नाही. पण दोघांना हे माहीत नव्हतं की त्यांना आधीच पकडण्यात आलं आहे. ललिताची आई तिथे येते आणि मनोजला म्हणते की साहेब, तुम्ही उन्हात का उभे आहात? तुम्हाला उन्हाचा त्रास होईल. ऑफिसमध्ये जाऊन बसा. इथे कामगारांमध्ये उभं राहणं तितकं योग्य नाही. मनोज आता तिथून ऑफिसमध्ये निघून जातो. त्यानंतर ललिताची आई ललिताला खूप चांगलं समजावते. ती म्हणते की बाळा, हे मोठे लोक आहेत आणि मोठ्या लोकांचे स्वभाव फार वाईट असतात. आपण त्यांचं काहीही करू शकत नाही. जर त्यांच्या वडिलांना याबाबत काही कळालं तर आपल्या तिघांना या भट्टीतच गाडून देतील. कुणालाही काहीच समजणार नाही. याच कारणाने लोक इथे त्यांच्या तरुण मुलींना कामासाठी आणत नाहीत. पण आम्ही तुला येथे आणलंय कारण आम्हाला तुझ्यावर पूर्ण विश्वास होता. पण जर तू असं करणार असशील तर बाळा, आमचाही विचार कर, तुझ्या इज्जतीचा विचार कर, आपल्या कुटुंबाच्या प्रतिष्ठेचा विचार कर. आपल्या आणि त्यांच्या जगण्याची पातळी पूर्णपणे वेगळी आहे. त्यामुळे तुला आपली जागा ओळखून वागायला हवं. तू ज्या प्रकारे बोलतेस आणि वागतेस ते पाहून मला खूप वाईट वाटतं. पुढच्या वेळी असं काही होऊ नये याची काळजी घे. ललिताच्या आयुष्यात पहिल्यांदा प्रेम उमललं होतं, पण त्या प्रेमासोबतच कठोर शब्द आणि भीतीदायक अनुभवाचा सामना तिला करावा लागणार होता.
तिच्या वागणुकीवर मर्यादा आणल्या गेल्या. पण दुसरीकडे मनोज मात्र या सर्वांमुळे अजून जास्त आत्मविश्वासाने भरलेला होता. संध्याकाळी तो गाडी काढतो आणि मार्केटला निघून जातो. मनोज ललितासाठी कपडे आणि गिफ्ट्स घेऊन येतो. दुसऱ्या दिवशी सकाळी तो तिच्याजवळ जातो आणि तिथे उभा राहतो. ललिता नजर खाली घालून आपलं काम करत असते. कोणत्याही प्रकारची प्रतिक्रिया न देता मनोज तिच्याजवळ येतो आणि हाय हॅलो म्हणतो, पण ती काहीही बोलत नाही. तो विचारतो, काय झालं? कालच्या गोष्टीमुळे रागवली आहेस का? बघ मी तुझ्यासाठी काय आणलं आहे. ललिता त्याच्याकडे बघते आणि शांतपणे म्हणते की प्लीज तुम्ही माझ्याजवळ येऊ नका. काल आईने पाहिलं होतं आणि तिने मला खूप काही सांगितलं. ती म्हणाली की जर तुमच्या वडिलांना हे कळलं तर ते आम्हा सगळ्यांना मारून टाकतील. तुमचं काही होणार नाही, पण आम्हाला भोगावं लागेल. म्हणून प्लीज हात जोडून विनंती करते की तुम्ही इथे येऊ नका आणि माझ्याशी बोलूही नका. ललिताच्या आईवडिलांनीही त्यांची ही वागणूक पाहिली होती. ललिताची आई लगेच तेथे येते आणि मनोजला म्हणते की साहेब, मला तुम्हाला काही सांगायचं आहे. बघा, आम्ही गरीब माणसं आहोत. आमच्या पोटावर लात मारू नका. आम्ही गेल्या 15 वर्षापासून इथे काम करून उदरनिर्वाह करतोय. जर तुमच्या वडिलांना हे सगळं कळलं तर ते आमची वाट लावतील. त्यांना हे समजून घेणार नाहीत की चूक कोणाची आहे. साहेब, आम्हाला इथे काम करून जगू द्या. आम्ही खूप गरीब लोक आहोत. आमचं जगात कोणीच नाही. फक्त तुमच्या इथे काम केल्यावर आमचं पोट भरतं. आमच्याकडे दुसरा कोणताही आधार नाही. साहेब, तुमच्यासाठी पूर्ण जग पडलं आहे. तुम्ही आमच्यासाठी संकट उभे करू नका. आमच्यावर दया करा. बस, तुम्हाला हात जोडतो. जे काल तुम्ही केलं ते माझ्या मुलीसोबत पुन्हा करू नका. ललिताच्या आईचं म्हणणं ऐकून मनोज लागलीच तिथून निघून जातो आणि ऑफिसमध्ये जाऊन उदास मनाने बसतो. त्याच्या जाण्यानंतर ललिताही तिथेच रडायला लागते, कारण तिच्या पहिल्या प्रेमाचा असा शेवट होईल असा तिने कधी विचारही केला नव्हता. मनोज पाटलाचं घर भट्टीपासून 4-5 किलोमीटरवर होतं. संध्याकाळी तो घरी जातो. संध्याकाळी जेवण करत असताना तो आपल्या वडिलांना म्हणतो की बाबा, मला लग्न करायचं आहे. बापू पाटील हसतात आणि म्हणतात की बाळा, कर लग्न, मी कुठे तुला थांबवले. मनोज म्हणतो की नाही बाबा, मी अगदी सिरियस आहे, मला खरंच लग्न करायचं आहे. बापू पाटील हसतात आणि म्हणतात की बाळा, कर लग्न, मी कुठे तुला थांबवलं आहे. मनोज म्हणतो की मी अगदी सिरियसली म्हणत आहे, मला खरंच लग्न करायचं आहे.
बापू पाटील पुन्हा हसत म्हणतात की ठीक आहे, मीही सिरियस आहे. तू मुलगी पाहिली आहेस का? कारण मी तुला आधीच सांगितलं होतं की मुलगी शोधून ठेव, हे डोकेदुखी माझ्यावर टाकू नकोस. मनोज म्हणतो की हो बाबा, मी मुलगी पाहिली आहे, पण ती गरीब आहे. बापू पाटील म्हणतात की बाळा, गरीब किंवा श्रीमंत याचा काही प्रश्नच उद्भवत नाही. मुलगी चांगली असली पाहिजे. आपल्या घरी कशाचीही कमी नाही आणि आपण कोणाकडून हुंडा मागतोय का? पुढे मनोज म्हणतो की बाबा, ती मुलगी थोडी कमी शिकलेली आहे. आता हे ऐकून बापू पाटील गंभीर होतात आणि म्हणतात की बघ बाळा, मी तुला इंजिनियर बनवले म्हणजे असा मूर्खपणा करायला नाही. अशिक्षित मुलगी अजिबात चालणार नाही, हे तुला आधीच सांगून ठेवतोय. त्यावर मनोज म्हणतो की नाही बाबा, ती अगदी अशिक्षितही नाही, ती शिकलेली आहे, पण जितकं ती शिकली आहे त्याच्या दुपटीने तिच्याकडे ज्ञान आहे, तिच्याकडे खूप जास्त माहिती आहे. त्यावर बापू पाटील म्हणतात की ठीक आहे, तर अजून काही खास गोष्टी आहे का तिच्यात? मनोज म्हणतो की बाबा, ती जी मुलगी आहे ना, ती आपल्या वीटभट्टीवर काम करते. आता हे ऐकून बापू पाटील यांना अचानक धक्का बसतो. ते म्हणतात की हे तू काय बोलतोयस मनोज? त्यावर उत्तर देत मनोज म्हणतो की हो बाबा, ती भट्टीवरच काम करते. बापू पाटील विचारतात की कोणत्या भट्टीवर? मनोज पाटील म्हणतो की ज्या ठिकाणी मी ऑफिसमध्ये बसतो तिथे. बापू पाटील विचारतात की अच्छा, काय नाव आहे तिचं? मनोज म्हणतो की बाबा, तिचं नाव ललिता आहे आणि ती तिच्या आईवडिलांसोबत तिथेच राहते. आता हे ऐकून बापू पाटील ताबडतोब आपल्या माणसाला फोन करतात आणि सांगतात की भट्टीवर जाऊन तुकाराम, त्याची बायको आणि मुलगी या तिघांना ताबडतोब बोलावून घरी घेऊन या आणि लवकर करा. बापू पाटील मनोजच्या आईला मोठ्याने आवाज देऊन म्हणतात, अरे मी तुला किती वेळा सांगितलं होतं की मुलाला भट्टीवर काम करण्यास पाठवायची काही गरज नाही. काही जादूटोणा करणारे लोकही तिथे असतात, पण तुला तुझा मुलगा जवळ हवा होता ना. बघ आता इथे आल्यावर एक भट्टीवाली मुलगी पसंत आली आहे त्याला. आपण त्याला याच गोष्टीसाठी बाहेर पाठवलं होतं का शिक्षणासाठी? थोड्या वेळातच त्यांचा माणूस आता तिथे जाऊन पोहोचतो आणि पाहतो की ते लोक जेवण करत होते. तो तिथे जाऊन म्हणतो की चला, मोठ्या साहेबांनी तुम्हा तिघांना घरी बोलावले आहे. आता हे ऐकताच ते लोक खूप घाबरतात आणि त्या व्यक्तीच्या पाया पडून म्हणतात की साहेब, आम्हाला वाचवा. ललिताची आई पुढे येऊन म्हणते की साहेब, आम्हाला वाचवा, यात माझी काहीच चूक नाही. जेव्हा तो माणूस विचारतो की नेमकं काय झालं आहे, मला काहीच माहीत नाही, तुम्ही काही चूक केली आहे का? तेव्हा ती सगळं प्रकरण उलगडून सांगते आणि म्हणते की यात माझ्या मुलीची काही चूक नाही, फक्त ते छोटे साहेब सतत तिच्याजवळ धावत येत होते. पण आता सांगा, ही गोष्ट कशी पोहोचली आणि कुणी पोहोचवली, आता काय होईल? ती त्यांच्या विनवण्या करत म्हणते की साहेब, आम्हाला वाचवा, नाहीतर आम्हाला इथून बाहेर काढा, आम्ही इथून कुठेही निघून जाऊ. तो माणूस शांतपणे म्हणाला की तुम्ही फक्त स्वतःचाच विचार करत आहात. माझ्यावर तर मोठ्या साहेबांनी जबाबदारी सोपवली होती की त्यांच्या मुलावर व्यवस्थित लक्ष ठेवावं आणि हे सगळं माझ्या नाकाखाली घडलं, पण मला काहीच कळलं नाही. तुम्ही लोक काय काय खेळ खेळत आहेत ते तिथे गेल्यावरच समजेल, चला. पण ते लोक घाबरूनच तिथे जायला तयार होत नाही. मग तो माणूस म्हणतो, अहो मोठे साहेब तुमचा जीव नाही घेणार, त्यामुळे माझ्यासोबत चला, मीही तुमच्यासोबतच असेल. जे काही ते म्हणतील ते मलाही ऐकावं लागणारच आहे. मग हे चौघं रात्री 11 वाजता तिथे पोहोचतात. मनोज पाटीलची आई मात्र तेथे पडद्यामागे लपून सगळं काही बघत असते. जाताच ललिताची आई बापू पाटील यांचे पाय धरते आणि म्हणते की साहेब, कृपा करून आम्हाला माफ करा, माझ्या मुलीचा यात काहीही दोष नाही, आम्हाला वाचवा. तेव्हा बापू पाटील तुकारामला म्हणतात, अरे तुकाराम, तुझ्या बायकोला उचलून बाजूला बसव. त्यानंतर ते इतरांना म्हणतात की चूप राहा तुम्ही सगळे. हे ऐकून सर्वजण गप्प बसतात. मग ते ललिताला बोलावतात, ललिता इकडे ये, हे सांग तुला याच्यावर प्रेम आहे का, की तो तुझ्यावर प्रेम करतो, आणि मला हेही सांग की आता शिक्षा कोणाला द्यायची. त्यावर ललिता घाबरूनच म्हणते की त्यांचा काहीही दोष नाही साहेब, सगळा दोष माझाच आहे. तुम्हाला जी काही शिक्षा द्यायची असेल ती मी भोगायला तयार आहे. तेवढ्यात मनोज पुढे येतो आणि म्हणतो की नाही बाबा, ती खोटं बोलते, चूक माझीच आहे, मीच तिच्याकडे जायचो, मीच आधी तिच्याशी बोलायचो, त्यामुळे तिला काहीही म्हणू नका, जे काही केलं ते मीच केलं आहे, याचा काहीही दोष नाही. हे सगळं ऐकल्यावर बापू पाटील हसायला लागतात. मग ते आपल्या बायकोला बोलावतात, इकडे ये, पहा ही मुलगी आहे, सांग कशी दिसते, सुंदर आहे का? त्याची बायको ललिताला पाहते आणि म्हणते की हो, ही तर खूपच सुंदर आहे. बापू पाटील म्हणतात की हो ठीक आहे, तुझं काम झालं, ही सुंदर आहे आणि परिश्रमी मुलगी आहे. आणि तुकाराम, तुझ्या बायकोबद्दल बोलायचं झालं तर तुम्ही दोघांनी गेल्या 15 वर्षापासूनची प्रामाणिकपणा आणि परिश्रम मी पाहत आलो आहे. मला या नात्याबद्दल काहीच हरकत नाही.
माझा अनुभव सांगतो की ललिता आणि मनोज आयुष्यभर आनंदाने आणि सुखी राहतील. मला आणखीन काय हवं आहे? हे ऐकल्यावर ललिताचे आई वडील म्हणतात की साहेब, आमच्याकडे तुम्हाला देण्यासाठी काहीही नाही, पण आम्ही तुमच्यासाठी आयुष्यभर मोफत काम करू. बापू पाटील त्यावर हसूनच म्हणतात, अरे तुकाराम, आता तुम्ही माझे समधी झाले आहात, अशा गोष्टी बोलू नका. त्यामुळे सर्व काही ठरलं. बापू पाटील यांनी मनोज आणि ललिताचं थाटामाटात लग्न लावून दिलं. ललिता पुढे शिक्षण घेऊ लागली आणि आनंदाने संसार करू लागली. तर कथा कशी वाटली नक्की सांगा. चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये नवीन एका कथेसह.